हा
माल त्या मापात आहे ना, माल नसला आपण बोलत नाही ना.
सव्वा पाचशे रुपये, साडेपाचशे, पावणे सहाशे, सहाशे नाही होत बरं का, सहाशे नाही.
सुपर आहे. सहाशेच्या वरती नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दुपारचे तीन वाजले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, सरासरीच्या तुलनेत जर बघितलं तर आवक एकदम कमी, दोन लाईनी सुद्धा पूर्ण आवक नाही, बोटावर मोजणे इतक्याच गाड्या, जवळपास पंचवीस ते तीस गाड्यांची आवक फक्त आता पिंपळगाव बाजार समितीमध्ये तीन वाजताची. मित्रांनो, बाजारभाव जाऊन बघू. तत्पूर्वी जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून प्रत्येक क्वालिटीनुसार मालाचे बाजारभाव तुम्हाला कळत चालतील. मित्रांनो, चला मंडीत. मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती उठाव मालाला दिसतोय आज पण चांगला उठाव आहे. बघू शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरी काय चालू आहे आजची मंडी. कुठला आहे काका माल?
कोकणगाव.
काय हो माहिती आहे शाहू आज?
साडेचारशे ते पाचशे सहाशे रुपये मागतात.
शाहूला का? अरे मान
आर्यमान आहे पाचशे, साडेपाचशे, सहाशे रुपये ती पण लोकल.
लोकलला एक्सपोर्ट चालू आहे का आज?
एक्सपोर्ट चालू आहे ना.
एक्सपोर्टला काय पावते देऊ राहील
एक्सपोर्टच्या ह्या साडेसातशे आठशे रुपयाने मागतात.
आत्ता? ठीक आहे.
बोला ना.
सेठजी, मंडी काय आजची?
पावतीच चालू आहे आता, साडेपाच प्लस चालू आहे.
साडेपाचशे रुपये. ठीक.
हा
दिला का काका? काय हो दिला? पाचशे एक रुपये का लोकलला? ठीक. कुठला आहे माल? नारायणगाव. सेठजी नमस्कार.
नमस्कार सर, जैन कैसे हो?
ठीक बढ़िया.
आज टमाटर बहुत तेजी है, पाँच सौ, साढ़े पाँच सौ, छः सौ लोकल साढ़े चार सौ, पाँच सौ.
क्या तेजी है आज की? लोकल साढ़े चार सौ, पाँच सौ. अभी गोवा गुवाहाटी बांग्ला क्या चालू है?
गुवाहाटी बांग्लादेश चल रहा है ना, साढ़े पाँच सौ, छः सौ चल रहा है.
छः सौ तक चालू है क्या?
आज टमाटर फुल तेजी, आज जमींदार पूरा फॉर्म के अंदर है.
हाँ ना, अभी तो किसान भी आनंदित हो जाएंगे फिर, तुम भी आनंदित, सब आनंद आनंद.
हाँ. हाँ, बिल्कुल आनंदित है, बिल्कुल.
अहो खाली होईल माऊली, त्यांना माहिती एवढं समजून नाही जा, मी चारशे का बरं नाही म्हणलो, त्यांना माहिती मागे खाली होऊन जाईल.
काय बोलता?
एच जी वाले काय चालू आहे आजची परिस्थिती?
आज एच जी वाले घेऊन राहिले सहा साडेसहाशे रुपये.
लोकल काय एक्सपोर्ट?
एक्सपोर्ट एक्सपोर्ट खाली भाऊ राहिला सहाशे रुपये, पावणे सहाशे, सहाशे.
खाली काय भाव करू राहिले? अरे वा, चांगली बातमी दिली आज तुम्ही, चांगली बातमी दिली.
हो, पण ते साहेब ते काय हो राहिलं, अचानक पैसा वाढला रे वाढला, शेतकऱ्याला वाटतं आपण एक कटी एकाच दिवशी वसूल करून घ्या, पण ते शेतक व्यापारीची कदर करते नाही.
ठीक आहे. हा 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 <laughs> ते मात्र खरं, तुम्ही करीत ना पण शेतकऱ्याची.
अहो आम्ही करून कोणती, आता लोक साडेपाचशेची पावती देऊ राहिले, आम्ही साडेसहाशेची देऊ राहिलो.
हा
लोक म्हणते छे काय करावं यांना.
बरोबर आहे, चालेल चला.
चला.
आज की मंडी बोलो पटापट से.
साडे पाच सौ, साडे पाच सौ.
साडेपाच सौ क्या गुवाहाटी चालू आहे क्या? अरे वा, ठीक आहे, चालेल चला. मित्रांनो, साधारणतः जर परिस्थिती बघितली तर प्रत्येक गाडीपाशी मालाला उठाव पण चांगला आहे. पाचशे ते साडेपाचशे रुपयेपर्यंत लोकलच्या पावत्या देऊ राहिले पाचशे रुपयेपर्यंत आणि पाचशे प्लस ज्या आहे त्या गुवाहाटीच्या पावत्या सध्या आपल्याला दिसत आहे मार्केटमध्ये. तुम्ही बघू शकता आवक आणि सध्याची परिस्थिती. कुठला माल आहे काका?
थोडंसं कॅन्सल.
काय भाव मागितलं आज?
साडेपाचशे सहाशे पर्यंत आहे.
लोकल का? काय अपेक्षा आज आज किती जायला पाहिजे?
मालच नाही ना.
माल नाही बरोबर. किती कुठं आहे साधारणतः याचा आता?
पाचवा सहावा कोडा.
नंतरच्या लागवड आहे काही?
नाही.
काहीच नाही. किती दिवस चालतील अजून
आता आठ पंधरा दिवस चालेल.
बस, त्याच्यानंतर तर मग मालच पाहिलं नाही राहणार. सगळी कधीच परिस्थिती. हा ना, ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद. अरे माने का कुठला आहे माल? काय हो मागितलं आज? नाही मागितलं. काय अपेक्षा, काय जायला पाहिजे? सहाशे साडेसहाशे. ठीक आहे. लोकलला लोकलला आहे का एक्सपोर्टला? लोकल.
आज
लिखो ना, लिखो ना तुम यार.
छह सौ.
छः सौ.
हाँ, करो रिकॉर्ड.
आज का मंडी बहुत महंगा है. आज का मंडी पाँच सौ एक जा रहा है, छः सौ, पाँच सौ.
पाँच सौ एक मीडियम क्या?
मीडियम के. आज का.
मीडियम पाचशे एक. कुठला माल दादा? देवळा. म्हण
काही नाही भाऊ, चालू आहे पाचशे, सव्वा पाचशे, साडेपाचशे.
साडेपाचशे पर्यंत. लोकल चालू आहे का?
हो, साडे लोकल नाही, गुवाहाटीवाले घेऊन राहिले.
गुवाहाटी लोकल काय चालू आहे आता?
तर लोकल कोणी साडेचारशे, चारशे एकवीस एकतीस माल बघून, साईज बघून त्या हिशोबाने चालू आहे.
जसं माल आहे तसं. हां ठीक.
गुवाहाटीवाले घेऊन राहिले साडेपाचशे रुपयेपर्यंत.
हां
कोणी पाचशे एकतीस देऊ राहिलं, कोणी पाचशे एकवीस देऊ राहिलं, साडेपाचशे देऊ राहिलं.
ठीक. कुठला माल दादा?
शिरसगाव लौकी येवला.
काय भाव दिला?
तो पाचशे एकाहत्तर रुपयाची पावती भेटेल यांची बी टी सी भावचा.
बी टी सी. ठीक. लोकलला का गुवाहाटीला?
नाही, गुवाहाटीला.
ठीक, चला धन्यवाद.
हो हो.
कुठला माल आहे काका? दादा माल कुठला आहे?
माल जरा सॉरी पाचशे.
काय भाव दिला? पाचशे एक रुपये.
मीडियम माल.
मीडियम.
हा, झालं झालं, जातील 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 ते.
हा गाड्यावर झालं मग. मित्रांनो, जर बघितलं तर आज शेतकरी आनंदित दिसत आहे आणि जवळपास बाजारभाव पण चांगला असल्यामुळे आज आवक पण कमी, उठाव पण मालाला चांगला आहे. पाचशे एक रुपयापर्यंत मीडियम मालाच्या पावत्या आणि साडेपाचशे रुपयापर्यंत गुवाहाटी जे मोठे माल आहेत त्यांच्या पावत्या देऊ राहिले. माऊली गाव दिला का? काय भाव दिला? साडेपाचशे. लोकलला साडेपाचशे खालीच करा बरं का आज.
तुम्हाला माहिती आहे नेहमीच काम आहे.
खाली होईल ना?
हा मग साडेपाचशे खाली.
शंभर टक्के.
हा, शंभर टक्के.
कुठला माल आहे का आता?
हा, मान्याचा माल आहे, शंभर टक्के खाली होईल.
देशमान्याचा. लोकल आहे का मीडियम? मोठा आहे का?
हाँ, लोकल में मीडियम मीडियम माल है.
मीडियम. ठीक, चालेल.
द्यायचं का साडेपाचशे द्यायचं का?
घ्यायचं ना आता ही तुमची युट्यूबला बातमी चालली.
हो ना, आम्ही युट्यूबचे माणसं ना, आता आम्हाला आता आम्ही मालच घेऊन गेली इकडे.
मग आता विकायचंच का हो?
मग विकायचं, माल विकायसाठी गेला आपण.
हो सेठजी, काय चालू आहे आज की मंडी बोलो?
आज साडेपाचशे रुपये लोकल.
साडेपाचशे लोकल. गुवाहाटी काय चालू आहे?
गुवाहाटी सहाशे, सव्वा सहाशे.
अरे बा, धन्यवाद.
काय दिलं पावते, दाखवा पावते.
पावते दिले का?
रुपये, हा मग.
अरे
हे पाचशे एकावन्न रुपये.
पाचशे एक्कावन्न.
मी आता देऊ राहिलो आता इकडे पाचशे एकावन्न रुपये. लिहू ना, लिहू का?
पाचशे एकावन्न म्हणजे खाली व्हायचं भाव लिहा का?
खाली व्हायचा भाव direct. का हो, खडखड आहे आपल्या गाड्यावर कधी?
नाही, काही साडेचारशे रुपये.
एक नंबर काय? पाचशे एकावन्न.
लिहा ना, लिहा ना तुम्ही खाली व्हायचं भाव लिहा.
पाचशे एकावन्न रुपये पलटी. जरा सही मारून देतो मागून. देऊ का?
कुठला माल दादा? कुठला आहे माल? व्हरायटी?
माल एक नंबर.
अरे माने.
माल एकदम चिकना आहे. खर्च नाही करता बरं का ते?
हा ना? खर्च आहे म्हणून.
किती होईल सांगा मला, खर्च किती होईल? खर्च किती होईल?
सत्तर हजार.
सत्तर हजार.
काय या भावात समाधानी आहे? काय अपेक्षा आज काय भाव खाली व्हायला पाहिजे?
काय हेच टिकून राहिलं पाहिजे.
शंभर टक्के. पाचशे एकावन्न झाले. काल चारशे रुपये होते, सव्वा चारशे.
बरोबर. ठीक आहे.
पाचशे.
काय उठाव वाढायचं कारण काय नेमकं?
मालच कमी पडले तर काय उठाव?
आवक कमी.
मग आम्ही घेणारच ना तिकडे. आमचं कमी इकलं तरी आम्ही घेणार.
बरोबर, ठीक आहे, चालेल चालेल.
पाचशे एकवीस नव्वद चालला आपल्याकडं. पाचशे एकवीस चाल.
हो, साडेपाचशे देऊ राहिले म्हणजे.
कापायचे पैसे मला तिकडं. क्वालिटी किती देऊ का?
गोल्टी काय चालू आहे?
गोल्टी अडीचशे रुपये. गोल्टी अडीचशे लाव, चाल. गोल्टी अडीचशे लाव. त्याचा भाव लिहून घे ना गोल्टीचा. गोल्टी अडीचशे लाव. गोल्टीचा भाव लिहून घे ना इकडं. चाल, भाव लिहून देतो तुला इकडे मी गोल्टीचा. देऊ का?
कुठला माल दादा? मानुरीचा माल आहे. अरे माल.
ते येऊन द्या, आम्ही ऐका नाही त्याच्यात.
माल कुठला आहे?
ओझरचा आहे, ओझरचा.
काय हो तुला?
हा म्हणतोय पाचशे पंधरा, पण मी म्हणतोय पाचशे एकतीस लागला पाहिजे.
पाचशे एकतीस लागला म्हणजे पाचशेत खाली होईल काल, तोच भाव झाला पाहिजे खाली.
नाही नाही, आपण कमी नाही करणार.
बरोबर, इथं जे आहे ते
इथं जे आहे त्याला सांगितलं अजून दोन कॅरेट खाली वर उतरून घे.
हा.
आपला माल साफ करेल राहतो, एकदम साफ माल ग्रेडिंग चांगली आहे.
बरोबर, ग्रेडिंग चांगली.
आपण घरी करतो, आपण काही अं, याच्या भरोश्यावर राहत नाही मजुराच्या.
काय?
पाचशे पंधरा, पाचशे पंधरा म्हणतो तो, पण मी म्हणतो पाचशे एकतीस लावू असं.
काय दिलं? हा. द्या लावून मग काय.
रेट है पाँच सौ पंद्रह.
पाचशे अकाउंटचे देऊ राहिले लोक पावते बाहेर.
एकवीस कर, चाल जाऊ दे. याच्या याच्या मीडिया समोर एकवीस कर चल.
एकवीस करून खाली करून घे का हो?
हा, पण एकवीस न खाली झालं पाहिजे बरं का. याच्या समोर आहे बाय, मीडिया समोर सांगू राहिला तू, एकवीस न खाली झाला पाहिजे मला.
कुठला माल दादा? काय भाव मागितले आज? सहाशे एक्कावन्न रुपये बांगलाला का?
जाऊ का? हा?
माल त्या मापत आहे ना, माल ना आपण बोलत नाही ना.
सुपर आहे.
पाचशे रुपये, साडेपाचशे, पावणे सहाशे, सहाशे.
नाही होत बरं का, सहाशे.
सहाशेच्या वरती नाही.
मालच्या मापात आहे ना, माल नसतं आपण बोलत नाही ना.
किती कुठं काका याचं?
तिसरा.
तिसरा आहे का? अरे म्हणे व्हरायटी. माल कस काय दिलाय?
माल चांगला आहे.
चांगला माल आहे.
दहा गुंठे.
दहाच गुंठे आहे का? किती कॅरेट आणले आज दहा गुंठ्यात?
अठ्ठेचाळीस.
दहा गुंठ्यात तिसऱ्या कुठ्यात का?
तिसरा कुडा.
चांगला आहे हो माल. मग कुठला माल आहे? चिंचखेड. चालेल, चला. तर मित्रांनो, साधारणतः सरासरीची मंडी आहे. आता तुम्ही बघू शकता मंडीतील उठाव, बाजारभाव आणि सगळंच. आज अं, शेतकरी पण आनंदी आहे. मित्रांनो, जवळपास साडेचारशे रुपयापासून साडेपाचशे रुपयापर्यंत लोकल आहे. साडेपाचशे ते सहाशे रुपयापर्यंत गुवाहाटीचे मा पावते देऊ राहिले. जवळपास पाचशे ते साडेपाचशेमध्ये आज अं, बऱ्यापैकी माल खाली होतील अशा अपेक्षा आपल्याला. दुपारचे वाजले तीन वाजून पंधरा मिनटं झाले. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय सध्याची मंडी परिस्थिती.